माझी शाळा दुवेत. सगळ्यांना मित्र असतात, तुम्हाला पण आहेत ना? मला पण एक मित्र आहे, त्याचं नाव झाड. माझ्या घरी, माझ्या शाळेत मी खूप झाडे लावले आहेत, पण तुम्ही लावलीत का? लावायलाच पाहिजे. मी झाडांना रोज पाणी घालते, त्यांची फुलं काढते, केसात घालते, आमच्या बाईंना पण देते. झाडामुळे आपल्याला शुद्ध हवा मिळते, म्हणून झाडे तोडायची नाही बरं का. त्यांना जपायचं, त्यांची काळजी घ्यायची. ते आपल्याला फायदाच करा करतात, म्हणून त्यांची निगा राखायची. तुम्हाला माहीत आहे ना, झाडे माझ्याशी बोलतात, मी पण त्यांच्याशी गप्पा मारते. मला झाडे खूप आवडतात. झाडे, वृक्ष हे सगळे माझे मित्र, सखा आणि सोबती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.